नमस्कार, मी सोनाली देवरकर, स्वाद आस्वाद रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे ड्रायफ्रुट्स लाडू बनवणार आहोत. या लाडवामध्ये आपण साखर आणि गुळाचा अजिबात वापर करणार नाही. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ड्रायफ्रुट्स लाडू बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे एक कप बदाम बारीक कट करून घेतले, त्याच्यानंतर अर्धा कप काजू, पाव कप पिस्ता, दोन ते तीन चमचे मनुका, त्याच्यानंतर दोन चमचे भोपळ्याच्या बिया, दोन चमचे टरबुजाच्या बिया, त्याच्यानंतर पाऊण कप मी इथे सुक्या नारळाचा किस घेतलाय, दोन चमचे अक्रोड, दोन छोटे चमचे तीळ, एक चमचा खसखस, त्याच्यानंतर सात ते आठ अंजीर मी कट करून घेतले आणि दीड कप आपल्याला खजूर लागणार आहे. त्याच्यानंतर पाव चमचा जायफळ किसून घालायचा आहे आणि पाव चमचा वेलची पूड आणि आपल्याला तूप लागणार आहे दोन ते तीन चमचे. चला आता लाडू बनवायला सुरुवात करूया. ड्रायफ्रुट्स आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे, थोडा क्रंचीनेस आला पाहिजे याच्यामध्ये. तर मी पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप गरम करत ठेवले. तूप वितळलं की आपल्याला याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. तुम्ही वेगवेगळं भाजलं तरीही चालेल, पण मी सगळे एकत्रच भाजतीये. बदाम, त्यानंतर काजू, गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवली आहे मी, पिस्ता, त्यानंतर पंपकिन, हे आपल्याला छान भाजून घ्यायचे. मी याच्यामध्ये अक्रोडचे तुकडे सुद्धा टाकून घेतले, तो भाग शूट झाला नाही. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचे तुपामध्ये. ड्रायफ्रुट्स आपले छान भाजून झाले. आता याच्यातच मी मनुका सुद्धा टाकून घेते. मनुका जास्त परतायची गरज नाही. ड्रायफ्रुट्स छान भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये सुकं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचंय, जास्त भाजायची गरज नाही, सुकं खोबरं लगेच भाजून होतं. एक दोन मिनिटात छान सुकं खोबरं भाजून होतं. खोबरं पण छान भाजून झाले. आता हे पण काढून घेऊया आपण. आता याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकले, अगदी एक अर्धा चमचा. आता याच्यामध्ये आपल्याला तीळ आणि खसखस सुद्धा भाजून घ्यायची. तीळ आणि खसखस सुद्धा भाजून झाले. आता हे या मिश्रणातच टाकून घ्यायचं आहे.
आणि मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खजूर बारीक करून घ्यायचे. याच्यामध्येच थोडेसे आपण अंजीरसुद्धा टाकणार आहे. दोन्ही एकत्र केलं तरीही चालेल. आता हे आपण बारीक वाटून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून मी ही खजूर आणि अंजिराची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आता ही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायची आहे. मिश्रण छान एकजीव झालंय. आता आपण याच्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स भा-, भाजून घेतले होते ते टाकून घेऊया. खजुराच्या बिया काढून टाकायच्या आहेत आणि त्यानंतर खजूर आणि अंजीर पाणी न टाकता वाटायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही इथे. आता हे छान एकजीव झाले. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. मी मिश्रण छान एकत्र करून घेतले. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जायफळ, जायफळ असं किसून टाकायचंय एक पाव चमचा. आता हे मी हातानेच मिक्स करते. वेलची पूड आणि जायफळाची पूड एकत्र करून मी मिश्रण छान मळून घेतले. आता हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आणि लाडू छान वळून घ्यायचे. कितपत छोटा आणि मोठा हवा आहे त्या आकारात आपण हे लाडू वळून घ्यायचे. मी छोटेच लाडू वळणार आहे एवढ्या साईजचे. आणखीन एक करून दाखवते. आता अशाच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते. मस्त असे ड्रायफ्रुट्स लाडू बनवून तयार आहेत. मी याला चांदीचा वर्क लावलाय. चांदीचा वर्क लावणं अगदी ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल, दिसायला छान दिसतं म्हणून मी लावलं. हे लाडू खूप पौष्टिक आहेत, तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. याच्यामध्ये आपण गूळ आणि साखरेचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक आहेत. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.